मॅडमची ओळख करून देताना सूत्रसंचालकांनी सांगितलं की शिवनेरीला ही मॅडमनं सेवा केली आहे आणि आता राजांच्या राजधानीच्या रायगडमध्ये आहात. आपण जेव्हा SP म्हणून पदभार स्वीकारत असता तेव्हा इतर कोणी त्या जागेवर असणं आणि एक महिला जेव्हा त्या जागेवर असते तेव्हा आमच्या रायगडवासियांची भूमिका प्रातिनिधिक स्वरूपात सांगायची तर जिजाऊ ज्या पाचाडला आहेत त्यांच्या रूपाचा अंश म्हणून त्याच रूपानं आम्ही तुमच्याकडे पाहत असतो. सचिन पवार सरांनी उंबरखिंडीचा उल्लेख केला. आज आपण खरंच ऐतिहासिक याच्यात आहात. थोड्या वेळापूर्वी मी ज्या शाळेत शिकलो ते नेताजी पालकरांचं नाव असलेल्या सरनोबत नेताजी पालकरांच्या शाळेत आपण तिथे होतात. आणि इथला जो उंबरखिंडीचा जो इतिहास आहे तो बराचसा इतिहासाच्याही पाठीमागे राहिलाय. काही महत्वाच्या 4-5 घटना आपल्याला माहिती असतात, अफजल खान, शास्ता खान, आग्र्याहून सुटका, पन्हाळ्याचा वेढा. पण याच्याही पलीकडे शिवरायांची स्ट्रॅटेजी काय आहे, त्यांची युद्धनीती काय, हे अगदी मी 2 मिनिटात अशासाठी सांगेल की आपल्या पोलीस दलासाठीही ते उपयोगी आहे. आणि माझा तो अधिकार म्हणजे या अर्थानं की त्या खोलात जाऊन मी ते अनेक ठिकाणी मांडतोय. मॅडम समोरही आणि आपल्या समोरही सांगायचं असं की इथे जी उंबरखिंड आहे, आपण प्रत्येक क्षणी शत्रूशी लढताना कल्पकतेनं नवीन काहीतरी शोधलं पाहिजे. आणि जे राजांनी इथं शोधलं, अगोदर काय घडलं होतं, अफजल खानाला राजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवलं होतं, त्याला बोलवलं होतं. त्याच्यानंतर पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये असं सांगितलं होतं सिद्धी जोहारला की मी तुम्हाला भेटायला येतोय आधी. आता या दोन्ही स्ट्रॅटेजी वापरून झाल्यात. कहारतलब खान, शास्ता खानाचा सरदार, 20,000ची फौज घेऊन निघालाय बरं का. आता हे दोन प्रसंग अगोदर घडून गेले. जर कहारतलब खानाला सांगितलं असतं की तू मला भेटायला ये किंवा मी तुला भेटायला येतो, तर अगोदर शिवाजी राजांनी ते वापरलंय. कारतलब खानाने त्यावर विश्वास नसता ठेवला. राजांनी त्याला काहीच सांगितलं नाही. राजे फक्त इतिहास निर्माण करणाऱ्या राजांचा महाराष्ट्राचा भूगोल पाठ होता. राजांना माहिती होतं तो ज्या जागेत उतरणार आहे, राजांना त्याची दिशा कळली, तो जिथून उतरतोय राजांना याची कल्पना होती की वाटेत उंबरखिंड आहे, तू फक्त तिथं आलास की तुला खिंडीत बंद करायचंय. राजांची एक तुकडी नेताजी पालकरांच्या नेतृत्वानं अगोदरच त्या सैन्याच्या पाठीमागे होती. आणि जेव्हा त्याचा शेवटचा माणूस त्या खिंडीत शिरला, खिंड म्हणजे इथे काय माहिती का, एक नदी आहे आणि दोन्ही बाजूला डोंगर आहे. त्याच्यामुळे झालंय असं की ते शत्रूचं अख्खं 20,000 20,000चं सैन्य त्या खिंडीत जेव्हा शिरलं, शेवटचा माणूस जेव्हा शिरला तेव्हा वरनं तिकडनं खिंड बंद करण्यात आली आणि नेताजी पालकरांची एक तुकडी स्वतः शिवाजी महाराज या युद्धात होते बरं का, इकडनं बंद केली. आता विचार करा, वरती राजांचं सैन्य रात्रीच वरती बसलेलं आहे, तिथनं वरनं एक दगड जरी खाली टाकला तरी तो दगड त्याला प्रतिकार करायचा म्हटला तर खालचं सैन्य वरनं दगड फेकायचा म्हटला वरती तरी तो शेवटी आपल्या सैन्याच्या डोक्यात पडणार आहे. वरनं बाण सोडले जात होते, वरनं दगडांचा बेचकीनं मारा केला जात होता आणि त्या कहारतलब खानाला कळत नव्हतं की काय करावं. त्याला सपशेल पराभव स्वीकारावा लागला. शिवाजी महाराजांच्या चरित्रातली ही पहिली लढाई की जी अशी आहे जी मोठ्या फरकानं लढली गेली. म्हणजे त्याला काय तह करावा लागला की जे काही आहे, तलवार, ढाल, जे शस्त्र इथं ठेवायचं आणि गुपचूप निघून जायचं. एक वेळ योद्धा मेला तर त्याला शरणात, त्याला तो धारातीर्थी पडला असं म्हटलं जाऊ शकतं. त्याला जखमा झाल्या तर त्या सुद्धा अभिमानास्पद असतात. पण मी कल्पना करतोय की तो त्याचं सगळं सैन्य जेव्हा परतलं असेल आणि शास्ताखानाकडे गेलं असेल, अंगावर जखमा कुठंच नाही पण शस्त्र काढून घेतलेलं आहे, किती लज्जास्पद आणि अपमानास्पद आहे. आणि हे सगळं केवळ याच भूमीत घडलेलं आहे. आणि इथे दुसरं, त्या शत्रू सैन्याकडे रायबागन नावाची एक स्त्री होती की जिला शिवरायांचा प्रताप माहिती होता, शिवरायांचा इतिहास माहिती होता. ती कहारतलब खानाला सांगत होती पण कहारतलब खान ऐकत नव्हता. आणि मग रायबागन जेव्हा शिवरायांच्या समोर येते तेव्हा शिवाजी महाराज नम्रपणे म्हणतात, तुमच्याबद्दल तुमची कीर्ती मी ऐकून आहे, पण आज आपण अशा ठिकाणी भेटतोय की तुमचा सत्कार करता येत नाही, पण तुमच्यामध्ये आम्ही जिजाऊंचंच रूप पाहतोय. जेव्हा कधी संधी मिळेल तेव्हा आम्ही तुमचा सत्कार निश्चित करू, असं शत्रू सैन्यातल्या स्त्रीला सुद्धा सांगणारी राजकीय संस्कृती या महाराष्ट्रानं या भूमीमध्ये पाहिलेली आहे. आणि त्याच संस्कृतीची अपेक्षा महाराष्ट्र करतोय. आणि त्याच रायगडच्या SP म्हणून मॅडम आहेत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही या मातीत आलेला आहात. शिवरायांचे आशीर्वाद, जिजाऊंचं बळ हे तुमच्या पाठीशी रायगडचं SP म्हणून काम करताना असेलच. आपण ज्या मदत केंद्राचं उद्घाटन इथं केलेलं आहे, ही भूमीच अशी आहे की इथं खरं कधी कुणाला मदत घेण्याची वेळ येऊ नये, पण आलीच तर आपण तयार आहात. त्याबद्दल आमच्या सगळ्या जनतेच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. सचिनजींचे धन्यवाद अशासाठी मानतो की त्यांनी आवर्जून सांगितलं मॅडम येत आहेत आणि हा इथला इतिहास मॅडमला माहिती असेलच. माझं एक जय शिवराय पुस्तक आहे आपल्या, खरं तर वाढदिवसाच्या दिवशी मी अलिबागला होतो पण आपली भेट झाली नाही. ते फक्त मी एक मिनिट देईन की ज्या तुम्ही भूमीत आहात त्या भूमीत देण्याचा योग असावा म्हणून कदाचित त्या दिवशी अलिबागला भेट झाली नसावी. तेवढं फक्त निखिलेश आणि धन्यवाद सर्वांचेच. आणि आम्हा सगळ्या रायगडवासियांच्या वतीनं आम्ही म्हटलं तसं जिजाऊंचं अमृत म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय. आमच्याकडून तुम्हा सगळ्यांना आणि मॅडमला आणि सगळ्या आपल्या सहकार्यांना मनापासून शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. धन्यवाद देशमुख सर. नक्कीच आपण या ठिकाणी आपल्या या समरभूमीचा इतिहास या ठिकाणी सांगितलात. कारतलाब घाट आणि रायबागड याचाही.